नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. दूर तू असतेस तेव्हा माझे शब्दही अबोल होतात, शांतता छळत राहते, सारे काही नकोसे वाटते आणि मन तुलाच शोधत राहते. दूर तू असतेस तेव्हा. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. दूर तू असतेस तेव्हा आठवांचाच मला सहारा, मी शोधतो काळ्या नभात तुझ्याच नावाचा सितारा. कळीसही ना भुले असे मन, म्हणे नको ती मला फुले, वसंतही ना भावतो माझ्या मना होते खुळे. ओढना त्यास पावसाची ना गारवा वाटे हवासा, तुझ्याच मागे धावते मन दिसणे तुझे त्याचा दिलासा. पण दूर कुठे आहेस तू, हरवून का गेलीस तू, नजरेस ना दिसे अशी जाऊन कुठे लपलीस तू. येऊन थोडा दाखवून दे चेहरा तुझा सदा हसणारा, मन भरकटे ना त्यास थारा, मिळू दे मनालाही किनारा. दूर तू असतेस तेव्हा आठवांचाच मला सहारा, मी शोधतो काळ्या नभात तुझ्याच नावाचा सितारा. दूर तू असतेस तेव्हा आठवांचाच मला सहारा, मी शोधतो काळ्या नभात तुझ्याच नावाचा सितारा, तुझ्याच नावाचा सितारा. मित्रांनो, ती दूर असताना तुम्ही काय करता? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.